सजवला, राजवस्त्र, राज अलंकार एक नंबर. प्रभू रामचंद्रांचा राज्याभिषेक, राजा होणार होतं. मध्यरात्री कैकेयी माता उठल्या दशरथ राजाच्या राजमहालात, माझ्या भरताला राजगादी आणि रामाला वनवास. भगवी लुंगी अंगावरती टाकली, भगवा पंचा अंगावरती टाकला, राजवस्त्र उतरवले, राज अलंकार उतरवले, राजवाडा सोडला आणि वनवासाला निघालं. का? तकदीर खेलसी न हटे हटाने से, निर्धन कभी धनी न होये रात दिन कमाने से. म्हणून ज्याच्या त्याच्या भाग्यात जे जे आहे ना त्याला मिळणार आहे, ते ते मिळणार आहे. मग एक काम करा फक्त, कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी, आणि नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी. कर्म सुपर करा, तुमचं नशीब तुमच्या हातात आहे. तुम्ही जर चांगलं केलं ना तर देवाचा देव पण आपलं वाईट करू शकत नाही, चांगलं वागलं तर. आणि चुकीचं वागलो ना तर देवाचा देव सुद्धा आपल्याला वाचवू शकत नाही, नाही वाचवू शकत. कर्माचा सिद्धांत आहे, करनी करे फिर क्यों डरे, करनी करके पछतावे, बीज लगावे बाबुल के तो आम कहाँ से पावे. काहीतरी करणी करून ठेवायची आणि नंतर पश्चाताप करायचा. बाबळीचं झाड लावायचं आणि आंब्याची अपेक्षा करायची. जिंदगीभर बसला तरी आंबा मिळणार नाही. किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं, हा मानवतेचा धर्म आहे. खरी माणुसकी काय असते आणि माणसं कशी बदलतात थोडक्यात ऐका, भजन करा. विठ्ठल
विठ्ठल.
माणसं कशी बदलतात थोडक्यात सांगते तुम्हाला. दोघं नवरा बायको, दोन पोरं आणि एक पोरगी होती. दोन लेकरं भारी शिकली सवरली, मोठी झाली. एक बँकेत गेला, कॅशियर झाला, एक चांगल्या पोस्टवरती गेला, भारी डेव्हलप केलं दोन्ही पोरांनी. जिथं सपराचं घर होतं तिथं बंगल्याचं काम झालं, जिथं साधी सायकल होती तिथं टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या लागल्या. मोठ्या माणसांचं येणं जाणं बसणं उठणं चालू झालं. शेतकरी साधे सुधे आईबाबा होते, साधी माणसं होती, पण दोन्ही पोरं शिकली सवरली, भारी झाली आणि चांगल्या पोस्टवरती गेली आणि तिकडं सेटल झाली. तिकडं सेटल झाल्याच नंतर आईबाबा खेडेगावात राहिले, छोट्या गावात छोट्या घरात राहू लागले. हे सगळं डेव्हलप त्यांनी तिकडं बाहेरगावी केलं. म्हातारी झालेली आई आणि म्हातारा झालेला बाप गावात राहू लागले. पोरगी मोठी झाली, थोडी तारुण्यात आली. तारुण्यात आल्यानंतर नावागावाप्रमाणे माणसं पाहिली, भारी मुलगा पाहिला, चांगलं घर पाहिलं आणि पोरीचं लग्न लावायचं ठरवलं. अगदी 15 दिवसा महिन्यावर लग्न आलंय पोरीचं. आणि महिन्यावर लग्न आल्यानंतर नवरा बायको दोघं जण सहज आपली रानात चक्कर माराय फिराय म्हणून गेले. आणि तिकडं गेल्याच्या नंतर परिस्थिती अशी झाली, गबाळी चुकाटा, कुठून तर एक छोटासा सर्प आला आणि त्या आईच्या बोटाला सर्पदंश झाला. आईच्या, जी बायको नवऱ्यासोबत सप्तपदी चालून आली का, तिच्या बोटाला सर्पदंश झाला आणि क्षणाचा विलंब न लागता त्या माऊलीने देह धरणीवरती खाली टाकला. नवऱ्याला असं वाटलं आपली बायको आपल्याला सोडून जाते की काय. क्षणभर हा विचार मनात आला, पण विलंब न लागता देह धरणीवरती खाली कोसळला आणि त्या क्षणी त्या माऊलीने यहलोकीचा प्रवास संपवला, जगाचा निरोप घेतला.
नवऱ्याच्या अंगावरती काटा उभा राहिला, डोळ्यातून खळकन अश्रूंच्या धारा लागल्या, पायाखालची जमीन बाजूला सरकली, काय करावं समजेना. थोड्याफार वेळात तिथून त्यांना घरी आणण्यात आलं. शेजारची 5-10 मंडळी जमा झाले, 4-10 पाहुणे मंडळी आले आणि त्यांचा अंतिमविधीचा कार्यक्रम केला. बोलता चालता 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, महिना झाला आणि पोरीचा लग्नाचा दिवस जवळ आला. कसलाही बदल न करता बापाने एक नंबर लग्नाचं नियोजन केलं. एक नंबर भारी मंडप, भारी डेकोरेशन, भारी अन्नदान, एक नंबर केलं. आणि एवढं सगळं भारी केल्यानंतर पोरीचं लग्न लागलं, कन्यादान, सप्तपदी, होम सगळं झालं. आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे पद्धत अशी असते, पोरगी सासरी नांदा निघाली ना, थोडा मोठ्यांचा आशीर्वाद घेते, दर्शन घेते, पाया पडते आणि मग सासरी नांदायला जाते. अक्षदा पडल्या, कन्यादान झालं, होम झालं आणि सगळं उरकल्यानंतर पोरगी पटापट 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 सगळ्यांचं दर्शन घेऊ लागली, पाया पडू लागली. पण पाया पडताना मात्र पोरीच्या मनात एकच विचार होता, माझ्या आयुष्यातला आजचा हा एक नंबर आनंदाचा दिवस आहे, किती मोठा दिवस आहे, किती छान दिवस आहे, माझ्या आयुष्यातला हा आनंदाचा दिवस आहे आणि या आनंदाच्या दिवशी माझी आई आज माझ्यासोबत नाही. सगळ्यांचं दर्शन घेत होती, पटापट पटापट पाया पडत होती, पण पोरीच्या डोळ्यातून मात्र खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा होत्या. शेवटी लग्न मंडपात एका साईडला आईचा फोटो लटकवलेला होता. पोरगी तिथं गेली, आईच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं आणि डोळ्यातून खळखळ अश्रू ढाळून ढस ढसा पोरगी रडली. बाजूला सरकली, एका बाजूला जीर्ण झालेली आजी बसलेली होती, ज्या आजीच्या मुखात दात नव्हते, केस पिकलेले होते, हातपाय लटलट कापत होते. शेवटी तिथं गेली पोरगी, आजीचं दर्शन घेतलं, आजीच्या गळ्यात पडली आणि तिथे खळखळून रडली, आज माझी आई नाहीये. सगळ्यांच्या पाठीमागं लग्न मंडपात चार चौघाच्यात हात बांधून आपला बाप उभा राहिलेला पोरीच्या निदर्शनात आला. जो बाप सकाळी आंघोळ केली, उठला, आंघोळ केली, बिना चहाचा लग्न मंडपात आला होता. सगळं काही उरकत होता, आवरत होता आणि सगळं काही उरकता उरकता सगळ्यांना हात जोडून विनंती करत होता, जेवण करून जा बरं का, जेवण करून जा बरं का, तसं जाऊ नका बरं का. एका पोरीचा बाप सगळ्यांना विनंती करतोय. शेवटी एका कोपऱ्यात बाप उभा राहिलेला पोरीने पाहिला, झपाझप झपाझप पावलं टाकत लेकरू तिथे गेला, बापाचं दर्शन घेतलं आणि गळ्यात पडून पोरीने हंबरडा फोडला, बाबा आई गेल्यास नंतर जर माझ्याकडून तुम्हाला कसला त्रास झाला असेल ना तर मला माफ करा. लहानपणी जर मी तुमच्याकडे कसला हट्ट धरला असेल ना बाबा तर मला माफ करा. आता कसलाच हट्ट मी तुमच्याकडे धरणार नाही, कसलाच त्रास मी तुम्हाला देणार नाही. आणि बापाच्या गळ्यात पडून पोरगी डस डसा रडली.
आमच्या तुकोबारायांना सुद्धा लेकीचं आणि बापाचं प्रेम विशेष वाटतं. लेकीच्या आणि बापाच्या प्रेमाकडे पाहून तुकोबाराय सुद्धा प्रमाण देतात. ते बोलतात, कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे, तैसेच झाले माझ्या जीवा केव्हा भेटसे केशव. कसलाही बाप असला ना, कसला बी, किती निष्ठुर बाप असू द्या, स्वतःची आई वारली तरी कदाचित डोळ्यात पाणी नाही येत, स्वतःचा बाप गेला तरी कदाचित बाप रडणार नाही. कारण पाठीमागं भावाचा आधार व्हायचं असतं, बहिणीचा आधार व्हायचा असतं, बापाच्या डोळ्यात पाणी नाही येत. पण जेव्हा एकुलती एक पोरगी असते, बोटाला धरून चालायला शिकवलेलं आहे तिला, अंगा खांद्यावरती खेळवलेली आहे आणि लहानाची मोठी झालेले काळजाचा तुकडा आहे ना त्या बापाचा, ती पोरगी जेव्हा सासरी नांदाय जाते का, कसलाही बाप असला तरी त्याच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा लागतात. असा असणारा बाप तिथं सुद्धा पोरीच्या गळ्यात पडून रडला, बाळा तुझा लाड करताना मी कुठं कमी पडलो असेल, तुझं कौतुक करताना जर मी कुठं कमी पडलो असेल तर या गरीब दुबळ्या बापाला माफ कर, इथून पुढे तुला कधीच आणि काहीच कमी पडून देणार नाही. पोरीचा आणि बापाचा चाललेला संवाद, एका मिरीने एका मिरीचा, एका मिरीने एका मिरीचा निरोप घेतला आणि मागं बघत पुढं बघत, मागं बघत पुढं बघत पोरगी सासरी नांदायला निघाली. सासरी नांदायला गेली आणि गेल्याच नंतर 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, महिना, 6 महिने, एके दिवशी पोरीच्या घरी भारी पूजेचा कार्यक्रम होता. मग हातोहात निरोप पाठवला बापाला, बाबा माझ्या घरी कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला या ना. काय निरोप पाठवला? माझ्या घरी कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला या ना. छोटा बापाचा मोबाईल, पोरीचा फोन आला, भारी वाटलं. आणि मग भारी वाटल्यास नंतर विशेष मात्र एका गोष्टीचं वाटलं, लेकराच्या घरी कार्यक्रमाला जायचंय पण जाताना रिकाम्या हाताने कसं जाऊ बाबा, खिशात 4 पैसे नाही आहेत. मग आठवलं, चला थोरल्या भैयाला फोन करूयात. पोराला फोन केला मोठ्या, बाळा दीदीच्या घरी जायचंय, मोठा पूजेचा कार्यक्रम आहे, येतोस का? एका वाक्यात पोराने सांगून टाकलं, बाबा मी नाही येऊ शकत, मला नाही सवड, बारका येतोय का बघा. फोन ठेवला आणि बारक्याला फोन केला. त्या म्हाताऱ्या बापाने बारक्याला फोन केला, बाळा दीदीच्या घरी जायचंय आणि पूजेचा कार्यक्रम, येतोस का रे? बाबा मला नाही सवड, मी नाही येऊ शकत. मोठा येतोय का बघा. फोन कट केला. एकटा बाप, डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा. 4-6 दिवस लोकांच्या घरी कार्यक्रमाला, लोकांच्या घरी कामाला गेला, 1000-2000 रुपये भेटले. लेकीसाठी आपल्या भारी साडी खरेदी केली आणि जावई बापूंसाठी पोशाख खरेदी केला. ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी सकाळी लवकर बाप उठला, आंघोळ केली, घरातली कामं आवरली आणि रोडच्या गाड्या बदलत बदलत बाप पोरीच्या घरी कार्यक्रमाला पोहोचला. दुपारी 2 ते 3 वाजलेले होते. 4 चौघींच्यात खुर्ची टाकून पोरगी बसलेली होती. लांबून आलेले आपले बाबा पाहिले, बोलता बोलता मुलगी गप्प बसली, हसता हसता मुलगी गप्प बसली. 4 चौघी जणी कडनी खुर्ची टाकून बसलेल्या होत्या. ते विचारतात, अगं आलेला माणूस कोण आहे, तुझ्याकडे बघतोय बघ ना.
गप्प का बसलीस? पोरगी एक शब्द दोन जागी नाही. पुन्हा विचारलं, अगं हा माणूस तुझ्याकडे बघतोय, बघ ना, तुझ्या ओळखीचा आहे का, तुझ्या परिचयाचे आहेत का? एक शब्द दोन जागी नाही. समोर बाबा आले. जस जसे बाबा समोर येतील तस तसा पोरीच्या चेहऱ्यावरचा भाव बदलत होता. वडिलांना वाटलं मी समोर गेल्यानंतर लेकरू माझ्याकडे येईल, माझ्या गळ्यात पडेल, माझा हात हातात घेईल, मला हाताला धरेल, आत घेऊन जाईल, बसाय टाकील, पाण्याचा तांब्या भरून देईल. हा विचार एका बापाचा होता. पण जस जसे बाबा समोर येतील तस तसा लेकराच्या चेहऱ्यावरचा भाव बदलत होता. समोर येऊन उभा राहिले आणि पुन्हा शेजारी बसलेले एक जणीने विचारलं, अगं हा आलेला माणूस कोण आहे? हा तुझ्याकडे बघतोय, बघ ना. हे वाक्य पुन्हा पोरीच्या कानावरती पडलं. पोरगी तिथून पटकन उठली आणि झपाझप झपाझप पावलं टाकत आपल्या बाबांच्या पाशी गेली. वडिलांच्याकडे पाहिलं आणि पहिलं वाक्य पोरीच्या मुखातून बाहेर पडलं, बाबा तुम्ही कशाला आलात माझ्या घरी? बाबा आज घर बघा किती भारी आहे, माझी साडी बघा किती एक नंबर आहे, कसला झगमगाट आहे, किती माणसांचं येणं जाणं आहे, आणि काय तुमचा अवतार आहे. तुमचे कपडे बघा किती मळलेत, तुमची दाढी वाढलेला चेहरा आहे, तुमचे केस वाढलेत, तुमच्या पायात चप्पल नाही, काय तुमचा अवतार आहे. हे वाक्य पोरीच्या मुखातून बाहेर पडलं आणि बापाच्या पायाखालची जमीन बाजूला सरकली. अंगावरती काटा उभा राहिला आणि बापाच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. नकळत आणलेली पिशवी कशी बशी पोरीच्या हातात दिली आणि सांगितलं, बाळा मी जातो. आलेले पावली पाठ फिरवली, रस्ता बदलला आणि बाबा पुन्हा माघारी निघाले. तेव्हा मुलगी पुढून आडवी होती, बाबा चला ना माझ्या घरी. वडिलांनी सांगितलं, बाळा मी तुझं घर पाहण्यासाठी नव्हतं आलो, मी तुझी गाडी पाहण्यासाठी नव्हतं आलो, मी तुझी साडी पाहण्यासाठी नव्हतं आलो, मी फक्त तुला पाहण्यासाठी आलो होतो. मी तुला पाहिलं, मी तुला भेटलो, आता मी जातो. डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा. आईन तारुण्यात माझी बायको गेली का, तेव्हा जेवढं दुःख मला झालं नाही त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आज एका वाक्याने बापाला दुःख झालं. म्हणून सांगायचं तात्पर्य, माणसांची किंमत, माणसांचं महत्व पैशात संपत्तीत मोजू नका. माणसाशी माणुसकीने वागा, प्रेमाने वागा. एकटा बाप घरी गेला, 3 दिवस घरात ढस ढसा रडला आणि जगाचा निरोप तिसऱ्या दिवशी त्या बापाने घेतला. तिसऱ्या दिवशी जगाचा निरोप घेतला. डोळ्यातून खळखळ पुरींच्या अश्रूंच्या धारा बाप गेल्यास नंतर तिथं आल्या. मग पण शेवटी बापाची एक इच्छा होती, जाताना लेकराच्या कुशीत माझं मस्तक असावं, जाताना पोरीचं तोंड पाहून मी जावं, जाताना लेकराकडे बघत जगाचा निरोप घ्यावा. पण तेही स्वप्न बापाचं पूर्ण झालं नाही. आणि नंतर पोरगी आली, लेकरासाठी बापाचं मन रुदन करतंय आणि ते
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले.
मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
नको देखावा दावू जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला.
मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला.
तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुम्ही नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुम्ही नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले.
महिला मंडळी, साध्या कपड्यातला आपला भाऊ आहे, साध्या कपड्यातला आपला बाप आहे, साध्या साडीतली आपली आई आहे, मळक्या कपड्यातला भाऊ आहे, साधा आहे, त्याला कमी समजू नका. आज आपले दिवस लय भारी झाल्यात म्हणून त्यांच्याशी कमी समजू नका, त्यांना कमी लेखू नका. आपली आहेत ती माणसं, कसंही असू द्या, ते आपली आहेत. पैशात श्रीमंतीत माणसांना मोजू नका, कारण पैसा आज आहे उद्या नाही. परिस्थिती, कालचा पाय चालणारा माणूस आज भारी फॉर्च्युनरमध्ये.